गेलेले आहेत. सांगून ते गेले ते आधी दयानिधी ते संत. आणि अशा ह्या संतांच्या भूमीमध्ये अर्थात महाराष्ट्रामध्ये असलेलं माता गोदेच्या तीरावरलं हे पवित्र खुजडा नावाचं गाव, ही पवित्र भूमी एवढ्यासाठी आहे कारण ह्या खुजडा ह्या भूमीनं पिंपळकोठा महादेव आणि गोपाळवाडी आमची ही एक गट ग्रामपंचायत आहे. अर्थात पिंपळकोठा महादेव ह्या भूमीला, ह्या मातीला, खुजडा ह्या मातीनं दोन महात्मे दिलेत आम्हाला, दोन महात्मे. फार जवळचं खुजडा आणि पिंपळकोट्याचं नातं आध्यात्मिक दृष्ट्या फार जवळचं आहे. त्यातले दिगंबर महाराज होऊन गेले, अतिशय पवित्र महात्मा ह्या मातीनं आमच्या गावाला दिलं. गोदावरीच्या पवित्र तीरावरती भगवान शंकराचं असलेलं मंदिर पैल तीराला आहे, याच गोदेच्या पलीकडे अलीकडे पण आहे. अखंड त्या ठिकाणी भगवंताची सेवा त्या महात्म्यानं केली आणि असा प्रवास करत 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 त्या महापुरुषाचा, त्या संताचा, त्या महात्म्याचा, त्या विभूतीचा प्रवास पिंपळकोट्याच्या भूमीमध्ये आला आणि तिथं ते भगवान शंकराचं शिवाचं जे मंदिर आहे त्या मंदिरावरती महाराजांनी आपलं अधिष्ठान निर्माण केलं. तिथं नाम महात्म्य वाढवलं. परिसरातील पंचक्रोशीतील जीवाला अध्यात्माची आवड त्यांच्या मनामध्ये निर्माण करण्याचं काम दिगंबर बापूंनी केलेलं आहे. तो एक महात्मा आमच्या भूमीला समर्पित या गावानं दिला. दुसरा महात्मा दत्ता महाराज, ही जन्मभूमी आहे महाराजांची. वैकुंठ सॉरी तिकडं काशी, मथुरा, गोकुळ, वृंदावन म्हणजे भारत भ्रमण त्या विभूतीनं केलं. आणि करत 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 तो महात्मा खुजडा भूमीतून पिंपळकोट्याच्या भूमीमध्ये आला आणि त्या भगवान शंकराच्या तो जो काय आमचा त्या ठिकाणी जे अधिष्ठान आहे.
प्रस्तुत प्रसंगी भजनाला सुरुवात करत असताना साधू संत महंत वेदी सिद्धांतांनी घालून दिलेली परंपरा, घालून दिलेली संहिता म्हणायला हरकत नाही. कुठल्याही शुभ कार्यास प्रारंभ करत असताना आधी गणेशाचं स्तवन करावं लागतं, तुम्हा सर्वांना ज्ञात आहे. का करावं लागतं? त्याचा अधिकार तेवढा मोठा आहे. अनंत ब्रह्मांडाच्या सत्तेनं कामं करतात. अनंत ब्रह्मांडाचा जो मालक आहे, चालक आहे, करता करविता तो आहे आणि सगळं करून जो हा करता आहे. अशा भगवंताचं भजन करणे ह्या जीवाचा धर्म आहे. जाण आत्म्या धर्म तुझा जाण, कर भगवंताचे ध्यान. त्याचं ध्यान, त्याचं भजन, पूजन, कीर्तन ह्या जीवानं केलं पाहिजे. त्याच्यातच याची इति कर्तव्यता आहे. आणि म्हणून या अनुषंगानं साधू संत काय म्हणतात? ओंकार प्रधान रूप आदि गणेशाचे, ओंकार प्रधान रूप आदि गणेशाचे, हे तिन्ही देवाचे उगमस्थान, हे तिन्ही देवाचे उगमस्थान, उगमस्थान, उगमस्थान. आकार तो ब्रह्म, उकार तो विष्णू, मकार महेश जाणीला, मकार महेश जाणीला. हे तिन्ही जिथे एक पडतात, याचा निर्माता असणारा आणि ज्या शब्दानं त्याचं वर्णन केल्या जात आहे, ह्या शब्दाचं पहिलं शब्द ब्रह्म जर कुठला असेल ते ओम आहे. ओंकार प्रधान भगवंता, तू निर्गुण असताना भक्तासाठी सगुण झालास आणि सगुणात आल्याच्या नंतर तू कळालास, तुझं महात्म्य कळालं. निर्गुणाचंही महात्म्य ज्या संतांनी अनुभवलंय त्यांनी सुद्धा तुझं वर्णन केलंय. वर्णन करता करता थकून गेले तर काही काही नेती नेती सुद्धा म्हणत आहेत. परंतु हे जे काही तुझं वर्णन आहे शब्दाच्या माध्यमातून साधू संत वर्णन करत असताना ह्या ओंकाराच्या माध्यमातून हे सगळे 52 अक्षरं निर्माण झाली आणि तुझे हे सगळे गुण वर्णन ह्या शब्दांच्या माध्यमातून चालले. असा जो शब्द ब्रह्म तू आहेस, निर्गुण तू आहेस, सगुण तू आहेस, शब्द नाद ब्रह्म सुद्धा तूच आहेस, शब्द ब्रह्म तूच आहेस आणि हे सगळं असून अकर्ता सुद्धा तूच आहेस. शब्द तुझ्या ठिकाणी पुरत सुद्धा नाही, वाचा सुद्धा खुंटून जाते, अनिर्वाचा होऊन जाते. असं तुझं वेगवेगळं रूप आहे भगवंता. परंतु ओंकार प्रधान रूप आदी गणेशाची, ते आदी गणेश जर आम्ही म्हणतोय, हे शब्द म्हणजे तूच आहेस. माऊली ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतात, ओम नमोची आद्य वेद प्रतिपाद्य जय जय सगळे आत्मरूपा देवा तुझी गणेश सकलार्थमती मने निवृत्ती तासू अवधारितोची ओम नमोजी आद्या. ओंकार स्वरूप असणाऱ्या भगवंता, तो आद्य आहेस, तुझ्या आधी कोणीच नाही, कोणीच नाही तुझ्या आधी. आधीची सुरुवात तुझ्यापासून होते. आधीच्या संदर्भात सांगत असताना, आरंभाच्या संदर्भात सांगत असताना समर्थ एका ठिकाणी म्हणतात, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. तू कसा आहेस? मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, निर्गुणाचा आरंभ तो आहेस. विचार करा, तुझी खोली किती प्रचंड आहे, वर्णन करतायत. सहस्त्र मुखाचा शिंदलेला आहे, त्याच्या जिभा सुद्धा फाटून गेल्या आहेत. मग या एका मुखानं तुझं काय वर्णन करावं? तुझं महात्म्य एवढं आहे, तू हे सगळं भगवंता जसा एखादा सूत्रधारी असतो, भावल्या नाचवितो, तसे आनंद ब्रह्मांडाच्या भावल्या तू नाचवित आहेस. महाराज एका ठिकाणी म्हणतात, आपणाची झाला देवाधर अरुणी उरला महिवर, आनू रेणू तुम्ही करीसी संचार, विश्वनाटक नटावया, विश्वनाटक नटावया नटावया. आपणाची मंदिर मूर्ती पुजारी, आपणाची पुष्पे होऊनी पूजा करी, आणि आपणाची देवरूपे अंतरी, पावसी भक्ता पावसी भक्ता पावसी भक्ता. हा चेराचेरामध्ये तुझी सत्ता आहे, भरून तू उरलेला आहेस. मंदिर तू आहेस, मूर्ती सुद्धा तूच आहेस, भक्त तूच आहेस, फूल सुद्धा तूच आहेस. हे तुझं तुला समर्पित करणे होय, आमचं काय आहे? काहीच नाही, सर्वस्व तू आहेस, आम्ही फक्त निमित्त मात्र आहोत. जसं पोस्टमॅन असतो, एखाद्यानं पाठवलेलं पत्र त्या ऍड्रेसवरती तो नेऊन घेतो, तसं भगवंता तुझ्या ह्या दरबारामधले आम्ही पोस्टमॅन आहोत. तुझं नाम महात्मे साधू संतांचे विचार जनमानसापर्यंत पोहोचले पाहिजे. ते पोहोचण्याचं काम तुझ्या कृपेस्तव, तुझ्या सत्तेनं, तुझ्या आशीर्वादानं हा जीवात्मा करत आहे.
आणि हे सगळं करत असताना अशा ह्या कार्यामध्ये कुठली बाधा होऊ नये, कुठलं संकट येऊ नये. जीवन जगत असताना अनंत गतिरोधक आहेत. चांगल्या रस्त्याला आणि चांगल्या माणसाला गतिरोधक असतात आणि या गतिरोधकापासून ताबा सुटू नये, सही सलामत ऐल तीराहून पैल तीराला हा जीवात्मा जावा, त्याला सद्गती लाभावी, सुख शांती समा. तूच माझा कैवारी गणेश, तूच माझा कैवारी. कैवारी तू आहेस, म्हणून तुला ही प्रार्थना आहे. काय? तारी रे, तारी रे, आलो तुझ्या. तारी रे, आलो तुझ्या दरबारी, तारी रे, आलो तुझ्या दरबारी. तारी रे, आलो तुझ्या दरबारी, तारी रे, आलो तुझ्या दरबारी, तारी रे, आलो तुझ्या दरबारी. हरिभक्त परायण नामदेवराव पाटील, माधवराव पाटील लाळे.
ऐका सज्जनो, व्यंकटराव पाटील, लक्ष्मण पाटील कुरे, कुरे साऊंड सिस्टमचे चालक आणि मालक, खरंच तुम्हाला राहून गेलं, माफी मागतो तुमची. एवढं सुंदर साऊंड सिस्टम तुम्ही दिले, बोलत असलेला प्रत्येक शब्द इतका व्यवस्थितपणे श्रोत्यांच्या कानावरती जात आहे, याच्यापेक्षा चातुर्य आणि माधुर्य काय असू शकते? खूप सुंदर तुम्ही या ठिकाणी साऊंड सिस्टमची सेवा देत आहात, त्याबद्दल मनापासून आभार आहे. यांच्याकडून 51 रुपयाची भेट पाठवलेल्या भेटीबद्दल ज्ञानदीप भजनी मंडळ अतिशय मनापासून आभारी आहे. धन्यवाद. तसेच माझ्या टाकळीतून टाकळीचं वैभव, पारमार्थिक क्षेत्रामध्ये नावाजलेले व्यक्तिमत्व, ज्यांना आम्ही शांती ब्रह्म म्हणतोय, शांतता काय असते ज्यांच्या चारित्र्यातून शिकावी, असे आमचे गुरुबंधू दत्तभक्त परायण भजन सम्राट कीर्तनकार शिवाजी पाटील शिंदे टाकळीकर यांच्याकडून सुद्धा 51 रुपयाची भेट माझ्या भजनमंडळास पाठवली. पाठवलेल्या भेटीबद्दल शिवाजी पाटील शिंदे यांचा मी माझ्या भजनाच्या वतीनं मनापासून आभारी आहे. तू कसा आहेस भगवंता? तूच माय, तूच माय बाप. तू कोण आहेस या जीवाचा? आई तूच आहेस, पिता तूच आहेस, गुरु तू आहेस, सद्गुरु तू आहेस, जगद्गुरु तू आहेस, भगवंत तू आहेस. कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, बहीण बंधू चुलता कृष्ण माझा, कृष्ण माझे गुरु, कृष्ण माझे तारू, उतरेल पहिलं पारू कृष्ण.
नाही रे कसली दोरी तारी रे तारी रे. ऐका सज्जनो. तारी रे तारी रे आलो तुझ्या.
विठ्ठल मन देवा तारी रे.
कोणी निर्गुण, कोणी म्हणती वान मोठा, कोणी म्हणती वान. अरे वा क्या बात है. कोणी तुला सगुण म्हणाले, कोणी निर्गुण म्हणाले, कोणी महान मोठा आहेस म्हणाले, तर कोणी लहान आहे म्हणाले. काहीच पत्ता लागणार नाही. तुझा सगुणी म्हणू की निर्गुण रे, काय म्हणावं तुला, दोन्ही तूच दिसायला लागलास. सगुण निर्गुण एकू गोविंदुरे. तुझा सूक्ष्म म्हणू की असूक्ष्म रे, सूक्ष्म असूक्ष्म एकू गोविंदुरे. लय मोठा तुला आहेस म्हणाले कोणी कोणी, एवढा मोठा की शब्दच पूर्ण. इतका लहान आहेस म्हणाले, तुझ्या एवढा लहानच कोणी नाही, कुठलंही सूक्ष्म रूप धारण करतोस तू. काय म्हणावं तुला, कोणी म्हणते कोणी नेती नेती म्हणाले, खून सापडना झाली. आणि जे भोळी भाविक होते त्यांना तुझं नामस्मरण घेऊन योगी 28 विटेवर उभं केलंय तुला. आणि कोणी कोणी तुला हृदयात कोंडीलंय तुझ्या नामाच्या बळानं. धरीला पंढरीचा चोर गळा बांधनिया दोर, तुझ्या गळ्यात भक्तीचा दोर बांधलाय भगवंता. हृदय बंदी खाना केला आत विठ्ठल कोंडिला, तुला कोंडून टाकले. आणि काही जणी नेती नेती म्हणाले, तिला कळच ना एवढा आघात तुझा महिमा आहे. म्हणून राबला तारीले तारीले आलो
आणि म्हणून करून त्या विषयावर विचार मंथन व्हावं असं अपेक्षा असते. आणि ती अपेक्षा म्हणून किंवा चालत आलेली आमच्या ह्या नांदेड जिल्ह्यातील भजनाची काही परंपरा म्हणा, एखादा विषय ठेवून विचार गुंफन करायचे असते, सुसंवाद करायचा असतो. ही अनुषंगानं विषयाची उभारणी करत असताना आजच्या प्रसंगी एक चिंतनासाठी गोड विषय मी या ठिकाणी अभिव्यक्त होत आहे. वैष्णव तथा वारकरी संप्रदायातील संत वाङ्मयाचं साहित्यातील आणि ऐतिहासिक योगदान, तसेच दत्त तथा आनंद संप्रदायातील संत वाङ्मयाचं साहित्य आणि सामाजिक क्षेत्रातील योगदान एक चिंतन आजच्या ह्या भजनाचा विषय आहे. समोरची भजनमंडळ सूक्ष्म विचाराची आहे, याची मला जाण आहे. कसलाही कुठला भेदभाव न करता सुंदर आम्हाला कसं विचार चिंतन या ठिकाणी देता येईल. आणि म्हणून तेची संत तेची संत ज्याचा हेत विठ्ठली, किंवा ह्या साधू संतांना हे जे वर्णन केलं जे आतापर्यंत जे काही शब्द मी तुम्हाला या ठिकाणी वर्णन केले पद गणाच्या माध्यमातून, हे सगळे संतांची देण आहे, योगदान आहे. म्हणून सांगून गेले ते आधी दयानिधी ते संत मी म्हटलं. बुडते हे झालं ना त्याच्यावर डोळा म्हणूनही कळवळा येत असे. कितीतरी गोष्टी बोलता येतील, पुढे पुढे बघू आपण विषयाच्या अनुषंगाने दोन तीन एवढ्या गोष्टी ठीक आहे, ते आम्हाला या ठिकाणी विचार मंथन करायचं आहे. म्हणून
किती किती.